नमस्कार, Trending Fashion या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. यंदा मकर संक्रांतीचा सण देशभरात मोठ्या उत्सवात साजरा करण्यात येतो. चौदा जानेवारी दोन हजार पंचवीसला होणाऱ्या मकर संक्रांतीनिमित्त काळ्या रंगाला महत्त्व आहे. वा शास्त्रानुसार मकर संक्रांतीला काळा रंग शुभ मानला जातो. दरवर्षी मकर संक्रांत एका कुठल्या तरी रंगाची साडी किंवा ड्रेस घाल घातला जात नाही, तर तो कोणता हे आपण या व्हिडिओमध्ये पाहूयात. तर तुम्ही व्हिडिओ स्किप न करता मैत्रिणींनो शेवटपर्यंत नक्की पहा. तर पाहूयात कोणत्या रंगांच्या साड्या मकर संक्रांतीला नेसायच्या आहेत. शास्त्रानुसार मकर संक्रांती देवी ज्या रंगाच्या साडीमध्ये विराजमान होते त्या रंगाची साडी संक्रांतीमध्ये नेसायचं नसतं असं शास्त्रानुसार सांगितले जातं. देवीने परिधान केलेल्या रंगाची साडी हा मकर संक्रांतीमध्ये इतरांना नेसणे अशुभ मानले जाते. पण त्यापूर्वी यंदा काळ्या रंगाच्या साडीसह कोणत्याही रंगाची साडी नेसणे शुभ मानले जाते. महिलांनी यंदा मकर संक्रांतीला काळ्या रंगाच्या साडीशिवाय हिरवा, लाल, गुलाबी, केशरी रंगाची साडी तुम्ही नेसू शकता. दोन हजार पंचवीसमध्ये मकर संक्रांतीला यंदा देवीने पिवळ्या रंगाची साडी परिधान करणार आहे, त्यामुळे तुम्ही पिवळ्या रंगाची साडी नेसणे अशुभ मानले जाते. त्याशिवाय मकर संक्रांतीला हिरव्या किंवा लाल रंगाच्या बांगड्या घातल्या जातात. तुम्ही हिरव्या किंवा लाल रंगाच्या बांगड्या घालणे शुभ मानले आहे. तर तुम्ही मकर संक्रांतीला बांगड्या भरताना एका हातात एक आणि बांगडी अधिक घातली पाहिजे. त्याशिवाय मकर संक्रांतीला लाखो लाखोच्या बांगड्याचे महत्त्व आहे, लाख लाखेच्या बांगड्याचे महत्त्व आहे. त्यामुळे यंदा नक्की लाखाच्या बांगड्या नक्की घाला. या बांगड्या तुमच्या हातामध्ये घातल्यानंतर शुभ मानले जाते. मैत्री.